Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भेटायला मातोश्रीवर दिल्लीश्वर येत होते, परंतु आता मात्र त्यांचे सुपुत्र uddhavthackeray हे सहकुटुंब काँग्रेसच्या पायाशी लोळण घ्यायला दिल्लीला गेलेत म्हणे. महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती असताना कशासाठी गेले असावेत असा प्रश्न जनतेला आता पडू लागलेला आहे. एक लक्षात घ्या, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं होतं की सोनिया गांधींनी देशासाठी काय केलंय, काँग्रेसला गाडून टाका असा आदेश देणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आणि हे मात्र कदाचित सांगायला गेले असतील की या विचारांशी, बाळासाहेबांच्या या विचारांशी माझा काहीही संबंध नाही. त्यांनी सांगितलेलं काँग्रेसला गाडून टाका, परंतु मी मात्र काँग्रेसच्या मांडीवर बसायला तयार आहे हे सांगायला दिल्लीला गेले असतील. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा द्वेष करणाऱ्या राहुल गांधींकडून हिंदुत्व द्वेषाचा शिकवण घ्यायला कदाचित हे दिल्लीला गेले असतील. खोटारडे आणि आतल्या गाठीचे हे मशाल प्रमुख दिल्लीला जाऊन औरंगजेबी विचारांचं बाळकडू घेऊन उरल्या सुरलेल्या आपल्या गटाला कदाचित शिकवण देणार असतील म्हणून दिल्लीला गेले असतील. तेव्हा सावध रहा.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.